तर हे बघा, चिकनला पाणी वगैरे टाकले, अजून उकळलं नाही. तर एक कोथिंबीर वगैरे टाकते आणि मी लागते चपाती करायला. मस्त तर्री आली ना. एक अर्धा तास म्हणजे अर्धा तास तरी शिजवते, म्हणजे भाजी छान होईल. बघा मस्त. हाय मित्रांनो, नमस्कार. तर आज रविवार आहे, रविवारचं व्हिडिओचं सुरुवात करत आहे. आता कंप्लीट करेक्ट 2 वाजलेला आहे आणि आताच मी स्वयंपाकाला लागलेला आहे. तर चला जाऊ द्या, स्वयंपाकाला एवढा काय वेळ नाही लागणार, करेक्ट 1 तास लागणार. 1 तासात मी मस्तपैकी करते चपाती, भाजी, भात करते. तर ऑलमोस्ट चिकन वगैरे आणलेलं आहे. थांबा, उजेड पडत नाही. चिकन आणलेलं आहे, चिकनची भाजी करते. आणि कालचं वरण होतं, वरण म्हणजे नुसतं डाळ शिजवून ठेवले होते थोडंसं, तर ते पण उकळून ठेवले मी, पाहू शकता तुम्ही. तर हे बघा, कालचं वरण आहे, सिंपल वरण आहे, हे साधं वरण होतं. तर हे असंच उकळून ठेवून टाकलं मी, नाही का, राहू दे म्हटलं असंच. 2 वाजलेले आणि कावळ्यांचं म्हणजे कबुतरांचं पण जेवणाचं टायमिंग झालेलं आहे आता. तर जे आहे ते टाकते आता मी, आहे का नाही. त्यांना त्यांचं जेवणाचा टायमिंग म्हणजे येऊन बसलेलेच असतात टेरेसला वाट बघत. तर मी माझा आता स्वयंपाक करते, जे आहे त्यांना टाकते. 2 चपात्या आणि भात वगैरे, भात तर नाही आहे तर तांदूळच टाकते. ए दिदू इकडे ये. तर हे बघा
काय
एवढं तांदूळ जा वरती टाक.
काय केलं?
करायचं अजून स्वयंपाक, ते वरण आहे.
काय दीदी? अगं तू खाली थांबा हवी.
ए येऊ दे की,
नको आहे.
ये ना. अगं हे चपाती पण घे.
दे.
अगं हे चपाती पण आहे. अगं दीदी आली आहे,
हाय.
व्हिडिओ चालू आहे आपला. आरोही पण आली, बारीक बारीक तोडा.
चपाती तोड ना. अगं मी बारीक नाही तोडत.
आरोही कुठे गेली?
नको.
अगं बाया नको लाजती. ए बाळा बारीक बारीक तुकडे कर, त्यांना खाता येत नाही. चला तर मित्रांनो, आता मला बघा पहिलं मी काय करते, भात लावते आणि त्याच्यानंतर पीठ मळायचं अजून मला. आणि चिकनची भाजी पहिलं काय करते, भात लावते, चिकनची भाजी.
बिर्याणी कर ना मम्मी.
ए बाई बिर्याणी करायचं म्हणलं ना त्याला खूप खर्च आहे. बिर्याणी म्हणजे साधी बिर्याणी पण मी करू शकते, पण ते काय होतं माहिती आहे का, पोट नाही भरत ह्यांचं, असं असतं. पुढच्या वेळेस करू पैसे आल्यावर,
मम्मी बाबा तू अशीच करते.
पापाचं पेमेंट झाल्यावर. आणि बिर्याणी थर बिर्याणी करायचं म्हणलं ना त्याला पैसे पण लागतात जास्त. आणि म्हणजे आणि म्हणलं नको आत्ता करायला, कारण तुम्हाला माहिती आहे तांदूळ वगैरे दिल्ली राईस वगैरे तांदूळ आणावं लागतं आणि परत मसाला वगैरे हे ते चिकन वगैरे जास्त, मग ते कसं जास्त केलं तरच मग 2 टायमाला पुरतं, नाहीतर मग नाही पुरत अर्धा किलोचं बिर्याणी. कारण किती जण आहेत आम्ही चौघं, परत वरती पण टाकावं लागतं त्यांना पण, आम्ही जे खाईल त्यांना ते पण टाकावं लागतं. तर त्यामुळं म्हणलं
आम्ही ते खातो ते टाकतो असं नाही की आम्ही आता हे केलं तर चांगलं नाही टाकायचं, नुसतं तांदूळ टाकायचं, आम्ही काय नाही तसं. आम्ही ते करू ना, ते टाकतो.
हां, तर चला, तर आता पहिलं मी भात लावते, त्याच्यानंतर मग चिकनची तयारी करते ना. आता चिकनची भाजी ऑलमोस्ट तुम्ही माझी रेसिपी बघितलेलेच आहे किती वेळा तरी. तर डायरेक्ट चिकनची भाजीच दाखवते तुम्हाला. बघितले ना कसे कबूतर आले ते, सगळे उडाले. तर आपल्या हिरव्या मिरच्या पण लाल झाल्या होत्या, हे बघा. तर म्हणलं ते पण टाकव, चिकनची भाजी मस्त होती. आणि खोबरं टाकले, हे टाकले, आता कोथिंबीर वगैरे. अजून एक कांदा कापते. आणि इथं होते आपला चहा. हे आले त्यांना चहा करून देते आता मस्तपैकी. लगेच स्वयंपाकाला लागते. मी पण थोडा चहा पिते, या तुम्ही पण चहा प्यायला. आमचं आता बघा 2:15 होत आले आणि चहा पितोय. आमचं काही टायमिंग फिक्स नसतं, आम्हाला कधी वाटेल तेव्हा आम्ही चहा पित असतो, असं काही नाही. तर या तुम्ही चहा प्यायला. तर ऑलमोस्ट आता भाजीची तयारी तर झालेली आहे. फक्त आता आता हे भाजून पण नाही घेणार मी, डायरेक्ट मिक्सरमधनं काढणार, डायरेक्ट तेल टाकणार आणि फ्राय करून भाजी करणार. तर हे बघा मिक्सर पण करून घेतले मी मस्तपैकी. आणि इथं तेल मसाला टाकायचा आहे, अजून पीठ मळून घेतले. तर हे मिक्स आता हे ना मस्तपैकी तेल सुटूस्तवर आहे ना परतून घेते. त्याच्यानंतर आहे ना मसाला वगैरे टाकते. आणि इथं गरम पाणी ठेवले, धुतले मी, हे टाकते चिकन. एक 5 मिनटं तरी चिकन शिजवून टाकते. म्हणजे ना मसाल्यातच पहिला फ्राय करून ह्याच्यावर झाकण मारून त्याच्यानंतर जरा तेल सुटलं ना मसाल्याला तर त्याच्यानंतर ह्याच्यात गरम पाणी टाकते. त्याला झाकण मारते. इतकं छान वास येत आहे ना, काय सांगू तुम्हाला. कारण ना ह्याच्यात आहे ना मी लाल मिरच्या टाकल्या ना, म्हणजे लाल मिरच्या वाटण्यात टाकले ना, त्यामुळं लाल मिरची अजून पुदिना कोथिंबीर सगळं टाकलेलं आहे ना. गावरान कोथिंबीर टाकले तर मस्त वास यायला लागले. आता झाले 5 मिनटं, मस्त तेल सुटले. तर आता एक भाजी बनवते. पाणी पण उकळलं इकडचं गॅसवरचं. मित्रांनो फायनली भाजी पण झाली आपली ऑलमोस्ट. हे बघा चिकनची भाजी तर्रीदार मस्त झाली का नाही भाजी. चला तर मित्रांनो बाय बाय. आता जेवण वगैरे करायचं आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला आणि एवढं उशिरा बघितल्याबद्दल thanks मनापासून. Bye bye.